स्वयंसेवक असं की तिथं सगळे जेवणचसुद्धा तयारी करायला लागली म्हणजे ते भात अंक पूर्ण तयारी जेशी प्या तिथं कामाला लागल्यात आता मी इथं प्रत्यक्ष बघितलं तिथं दहा पंधरा का वीस का काय जेशी प्याही कामाला लागल्या सगळे ता तयारी खाततीनच होते कारण ते मला वाटतं जवळपास सातशे तेरा आहेत सगळे जे प्रचंड एरिया आहे त्यामुळे तिथं खूप तयारी डॉक्टरांच्या टीमा पाण्याचे टँकर आहे शेकडे शेकडेने महिलांसाठी सगळ्यात महत्वाची टॉयलेटची व्यवस्थेची आवश्यकता होती तर ती सुद्धा ती आता पडदे मारून का वय ना तिथं एकामध्ये किंवा एखाद्या जमिनीवरती तिथं करायला लागेल टप्प्या टप्प्यावर काही ठिकाणी ठिकठिकाणी जेवणाचे स्टॉल दवाखान्याचे स्टॉल सगळ्यात आपल्यानं कामाला लागले त्यामुळं हे हे अपेक्षित होतं एक विराट असा मराठा मेळावा होणं आवश्यक होतं आणि राज्याच्या अनेक वर्षापासून मराठ्यांची तयारी किंवा इच्छा आणि ती मात्र यावेळेस आता अनेक वर्षानंतर मराठा येते आणि सगळ्यांनी यावं उघडच पक्षाच्या पक्षाच्या नेत्याच्या इकडे तिकडे गुलगुलीच्या मागे पळून मराठी आणि मराठींनी गावागावात ध्यानात ठेव मराठ्यांचे कुंकड आलेत कुंकड गेलेत हेही वारकरी लक्ष ठेवा दसरा मेळाव्याला का आले नाही काही जाणून बुजून मराठ्यांचे लक्ष ठेवा कारण जिल्हा परिषद पंचायत समितीला आपल्या दारात आहे उगत राजकीय पक्षाच्या नेत्याच्या सभेला पळायचं नाही त्यांच्या प्रचाराला पळायचं जिथं आपलं जातीचं समाजाचं जनतेचं शेतकऱ्यांचं अठरा पगड जातींचं बाराबोलुतेदारांचं घोरगरी भविष्याचं हित अशा सामाजिक मेळाव्याकडं मराठा समाजाने पाहिजे आपला मराठा समाजाचा डावल जर राजकीय पक्षाच्या सभेला त्याचा ठेवा कारण त्याला मराठ्यांचा आर करायचे जिल्हा परिषद यायचंय पंचायत समितीला यायचे सरपंचचं मत मागायला यायचंय आमदारकीचं मत मागायचं सुट्टेला यायचे राज्यातला सगळा मराठा याची ओढ नारंगडाच्या दसरा मेळाव्याकडे असली का मनोज जरांगे यांना त्यांनी पोचलं किंवा त्यांच्या आंदोलनाला त्यांनी रसूद पुरवली अशा पन्नास उमेदवारांना पाडण्यासाठी आमची यादी तयार आहे तुम्ही पवार असेल राजेश टोपे किंवा पन्नास लोकांना आम्ही पाडा असं लक्ष्मी राखीव

राजरत्न आंबेडकर असं म्हणाले की तिसऱ्या आघाडीचे मुख्यमंत्री तुम्ही राहणार तिसऱ्या आघाडी नेमके आणि सगळे ते काय ठरलं तर नाही ठरलं तर पाडापाडी पण आंबेडकर साहेबांची जी भावना आहे ती त्यांची भावना आहे समजा ती समाजाची पण भावना आहे पण मी स्पष्ट सांगितलं की भावना व्यक्त करण्याचा प्रत्येकाला आहे त्यांना वाटतंय त्यांचं प्रेम आहे माझ्यावरती म्हणले तसंच समाजाचं प्रेम आहे समाजही म्हणतोय पण मला राजकारणात जायचं नाही क्लिअर माझ्या इच्छा मी नाही बडक सांगतो धडक असं घडलं तर तुम्ही तुम्हाला आवडेल का नाही सांगितलंच ना जर ठरलंच उभा करायचे जाऊ द्या ना गोरगरीबाची एक आपल्याला नाही द्या दोघ्या गोरगरीबाची पहिल्याच दिशे म्हणून असतो मग हो पण माझी हे मी स्वार्थी नाही समाजाच्या स्वार्थासाठी मी काम करतो माझ्या स्वार्थासाठी ना माझा समाज कसा मोठा सम होईल यासाठी मी काम करतो माझ्या स्वार्थासाठी काम करणारा मी नाही हा प्रणात आंबेडकर साहेबांच्या यांच्या ज्या भावना आहेत आता त्या भावना त्यांचं माय म्हणतात ते भाग वेगळा परंतु मला राजकारणात जायचं नाही मी स्वार्थी नाही मी समाजाच्या स्वार्थासाठी काम करतो समितीची बैठक झाली आहे काही दिवसात आचारसंहिता तयार अजूनही तुमच्या मागणी आहे अंमलबाजणी करावी लागणार फडणवीस साहेबाला आम्हाला राजकारणात जायचं नाही आम्हाला तिकडे ढकलायचं नाही ढकलू नका मराठ्यांना डावून निवडणुका घेऊ शकत नाही तुम्ही आम्ही किती गणित जोडले तरी तुमचे गणित आम्ही बिघडिनार आहेत तुम्हाला वाटतं असं आम्ही आमके आमके जोडे तमके समाज जोडे हा समा इकडून धरून आणल्या तिकडून धरून आणले आम्ही मोठ बांधली मोठ नाही भीठ नाही काय नाही काय नाही काय नाही ज्या दिवशी आम्ही डाव टाकू त्या दिवशी तुम्हाला कचला पाल्याला असणारे सगळा खेळच पलटाला पुरा गेम पलटून बसलो तुम्हाला वाटणार बघा तुम्ही फक्त आचारसह मराठ्यांच्या आरक्षणाची अंमलबाजवणी न करता मग तुम्ही बघा तुम्हाला मराठी कसे रस्ता तळाला रसा तळाला टीक मिळणार तुम्हाला तुम्ही त्याची काळजीच करू नका नसतं आम्हाला त्या भानगडीत पडू द्यायचं नसत तर फडोरी साहेबांनी मराठ्यांना आडवायचं नाही त्रास द्यायचा नाही मुद्दा मराठ्यांच्या पोराचं वाटोळा करायचं नाही आरक्षण देऊन टाकायचं द्वेष मनात ठेवून काम करायचं नाही आणि मीही पुन्हा सांगतो तुम्ही विचारलं म्हणून भाजपा मधल्या सगळ्या गरीबापासून श्रीमंत मराठ्यांनाही सांगतो मला राजकारणात जायचं नाही माझ्या जा समाजाला जायचं नाही मला सगळ्यासाठी तुमच्यासाठी काम करायचं सगळ्या पक्षातला मराठा गोवरगरीब शेतकरी मजूर सगळ्या मराठ्यांसाठी मला काम करायचं तुमच्या भाजपमधल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो गरीबापासून श्रीमंतापर्यंत तुमच्या नेत्याला फडणवीसांना समजून सांगा आमचं आरक्षण द्या म्हणा आमच्याही लेकरांना लागणार आहे असंही सांगा भाजप मधल्या मराठ्यांना सुद्धा लागणार आहे आरक्षण तुम्ही आरक्षण देऊन टाका मी राजकारणाचा एक शब्द सुद्धा काढत नाही मला जायचं नाही राजकारण माझ्या समाजाला नाही मी शब्दाला पक्का आहे भाजप मधल्या सगळ्या था मराठ्यांना सांगतो श्रीमंतापासून गरीबांपर्यंत मला काही देणं घेणं ते महाविकास आघाडीचं महायुतीचं ज्योतीचं दे मला सगळ्या मराठा समाजाचं काम करायचं त्याला तुमच्या नेत्याला फडणवीसांना सांगा आरक्षण अंमलबाजावणी करून टाका जर नाही गेली तर तुम्ही सुद्धा तुमच्या लेकराचं वटवळ करणाऱ्या पक्षात राहू नये आपल्या जातीच्या बाजून राहो आपल्या लेकराच्या बाजून राहो आपल्या स्वतःच्या लेकराशी धोका करू नका पक्षाच्या पक्षाच्या नेत्याच्या नादात त्याला मोठं करण्याच्या नादात स्वतःचे लेकर संपू नका स्वतःची जात संपू देऊ नका जातीला एवढी किंमत आहे लेकराला ले एवढी मोठी किंमत आहे कि ती हरून बसू नका पक्षाला नेत्याला मोठं करायचं जो आपल्या लेकरांना मोठं करत नाही तो आपल्या समाजाला करत नाही तो आपला हो। <shaped थाके> त्यामुळे सगळ्या मराठ्यांनी हे डाव डावे फक्त सत्तेवर बसायप खुर्चीवर बस अहो खुर्चीवर तो बसलो भाजपातल्या गोरगरीब मराठ्यांना सांगतो तो बस काय शहान आहे आपल्याला त्याची तो गाडीत फिरणार फिरणार येणार पोरं फिरणार त्याचे सगळे आ, भाजी आजी होणार ते मजा होणार ते जे नाही ते खाणार आपण त्याच शिकला त्याच कष्टात तितक्याच त्रासात आपले पूर्व तितक्याच अडचणीत आपण मागणारेच मग आपल्याला काय मोठे पाणी द्यायचं त्याला मोठं करत बसायचं आणि स्वतःच्या लेकराचं वाटोळ करायचं म्हणून सगळ्या मराठ्यांना माझी विनंती एकजूट राहा जात आणि लेकर मोठे करायचे आणि दुसरं भाजप मधल्या सगळ्या मोठेपणे त्याच्या त्याला मोठं करत बसायचं आणि स्वतःच्या लेकरांचं वाटोळ करायचं म्हणून सगळ्या मराठ्यांना माझी विनंती एकजूट राह जात आणि लेकर मोठे करायचे आणि दुसरं भाजप मधल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो मला राजकारण जायचं नाही म्हणून मी संधी दिली एक महिना झालाय कम्प्लेट मी फडणवीस साहेबांविषयी काहीही बोलत नाही तुम्ही सगळेजण मिळून त्यांना सांगा आमदार खासदार मंत्री गोरगरीब भाजपमधले मराठी सगळ्यांनी आरक्षण देऊन टाका आणि आचारसंहितेचा आज जर नाही दिलं तर मी कोणालाही सोडणार नाही हे जाहीरपणानं महाराष्ट्रातल्या मराठ्यांनाही सांगतो की मी सरकारला सोडणार नाही माया नावाने बोंबलायचं नाही मग किती पडले आणि किती जर वाटूळ झालं हे मग मला सांगायचं नाही की माझे हात जुळून मिळेल फडणवीस साहेबांना सुद्धा सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा दात काढू नका हसण्यावर नेऊ नका ही हो करू नको हो संधी दिली ही फडणवीस साहेब तिचा सोहना करायचं ह नाही करायचं हो ते टोळक्यात बसायचं ते मुंगरी टोळक्यात आणि वेळ मारून न्यायची निवडणुकीपुरती हे फडणवीस साहेब कामच नाही करायचे मराठ्याच्या भावनेशी खेळायचं नाही मराठ्याचा अपमान नाही करायचं तुम्ही फडणवीस साहेब भावनेशी अजिबात खेळायचं नाही आमचे जीवा चालले तिकडे उग तुमच्या तुमच्या दहा पंधरा टोळक्यात बसायचं ते आमदार फमदार ती घेऊन बसायची ती टिकले लावलेली आणि उगाच वेगळा मार्ग काढायचा मराठ्यांना धरायचा आणि मराठ्यांना सोडून बाजूला सारून काहीतरी वेगळं डाव असायचे कितीही तर लावले आणि कसही मुरगी काय स्टार प्रचारक आणला तरी इथं मराठा खरी तुडणार सुट्टीच नाही राजकीय करिअर खलास सोडणारच नाही तुम्हाला आ, मला तळतळ नका फड साहेब मला पण लावू नका ज्यावेळे मागण्या त्यावेळेच्या अंमलबाजी आचारसंहिता हात लाग झाली पाहिजे नाही केली तुमचा बघा कसा राजकीय बिमोड करतो आपण आचारसंहिता लागेपर्यंत समजावी का नंतर पर्यंत घेऊ करायचं त्यानंतर राजकीय भूमिका जर घ्यावंच लागेल कारण की जर पाडलं नाही तर प्रश्न आरक्षण तसं प्रलंबितच राहील सगळं होईल आणि तिने तिसरी आघाडी असेल किंवा संभाजीराजे असतील बच्चूकुल असतील राज आंबेडकर असतील यांचं सर्वांचा एवढा आहे की तुम्ही या आघाडीमध्ये यायला पाहिजे मग पुढची भूमिका असा विचार शब्दाने वापरे देऊ या गाड्या भगाड्या कसं काय आपलं काय बरं तर सगळे अपक्ष नाही ठरलं तर काचा काच पाडून टाकायचं एक शेती घालतो आम्ही ते किती जोडून द्या विदर्भातले सगळे कुणबी मराठी आमचे जे खानदेशातले आमचे जे हे पहिली वेळ आहे की उत्तर महाराष्ट्रात म्हणजे खानदेशात पहिल्यांदा सत्तर वर्ष पाडणार काढणारे की कुणबी आणि मराठी चांगले चांगले शिका पाडणार हे पहिल्यांदा घडणार आतापर्यंत कधीच हे घडलेलं उत्तर महाराष्ट्रात कारण ते सगळे चलते त्यांचीच फक्त ते खोटं बोलायचे कुणबी वेगळा आहे मराठा वेगळा आहे आणि ते आमच्या आमच्या दरी निर्माण करायचं असं डोक्यात आले आम्हाला आमचा विषय वाचवावं लागणार आहे कुणबी आणि मराठा आपण एकच आहे एकच रक्त आहे आपलं आपलं वेगळं रक्त नाही आहेत आपण त्यामुळं हे पहिल्यांदी खानदेशात असं आहे आता की मराठ्याला बोललेलं कुणबी लिसन होतो आणि कुणबीला बोललेलं मराठ्या मराठ्याला सण होतो माझी बात होत नाही खानदेशात तर तुम्हाला ही पहिल्यांदी एक नवीन उल ताबाला दिसणार नवीन उलताबालात नव्हता कधी शक्यच नव्हती की खानेशात यावेळेस होणार विदर्भात पण होणार पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा हे तर होणारही होणार कुणी असलं काय नसलं काय पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा तर फुलताक्कीला पण तिकडे सुद्धा उलताबालात किती होती तुम्हाला वेळेवर दिसत म्हणून मी सावध करतो फडणवीस साहेबाला प्रत्येक वेळेस की तुम्ही सावध व्हा तुम्ही आमचा हक्काचं देऊन टाका काही देणे घेणं नाही आम्हाला हा तुमचं राजकारण तुम्हाला लगला मजा करा काय देणे घेणं नाही आम्हाला पण नाही दिलं ना कवच नाही म्हणून त्याला सावध करतोय आता याचा अर्थ कसा घ्यायचा त्यांनी ते ठरवायचं अमित शहा मुंबईत म्हणाले की विरोधक आक्रमक झाले तर त्यांना दंड भेद वापरून आपल्या जागा निवडून आला विरोधक्रम म्हणजे तुम्हाला काय करायचं नाही तर दंडुके वापरा नाही तर तिकडे बंदूके वापरा काय वापरा मराठीकडे फिरायचं नाही भूमिका त्यांच्या विरोधात घेतल्यावरचा विषय आज कोण मानलाय आज कधी विरोधात मानला आणि कोणाला हा बोललो बोलतो म्हणजे विरोध थोडा आहे सत्य ती त्याला मागवत लागणार आहे लोकसभेत एमएम फॅक्टर तुम्हाला डोळ्यात आता गेल्या काही दिवसांपासून भाजपच्या नेत्यांचे ज्या पद्धतीने वक्तव्य येतात मुस्लिम समाजावर हे मुस्लिम समाज या वक्तव्यानंतर काँग्रेस सोबत जाण्याची शक्यता आणि असं झालं तर तुमचा एम एम फॅक्टर एकदा लोकसभेनंतर विधानसभेत तसा दिसण्याची शक्यता तुम्ही अडचण फडणवीसांनी शब्द वापरला मला तुम्ही प्रश्न विचारला तिकडे गेला मुस्लिम तिकडे गेला मग हा सत्याहत्तर वर्षाचा पक्ष आहे जुणा म्हणून इज्जत जाणारे काय गुजले मग हा म्हणणं काय फक्त हे मुसलमानाला समजलं पाहिजे आपल्याला अडचण गाण्याचं काम हे चा करतात मराठा असो मुस्लिम असो आणि दलित असो गोरगरीब गोरगरीबोश होता ते अडचणी गाण्याचं काम करते आपण एका बाजून राहिलं पाहिजे तुम्ही काँग्रेस सत्ताय गेले आपल्या श्रमात काय गेले आम्हाला काय ते शिर्याने घेणार नाही ते कुठेही गेले फक्त म्हणणं दुःख एवढे की तुमचं नामचं दुःख सारखं आहे मराठ्याचं दुःख जे आहे ते धनगराच आहे आरक्षणाच तेच हन्मानाच आहे तेच बारामोली दारांचं आहे आपल्या अडचणी आपल्याला सोडवायच्या असेल तर आपण एक राहिलं पाहिजे तुम्ही जर पुन्हा तेच पाडेगिरीत बसले हे झालं की कि ते महायुती झाली महाविकास आघाडी काय खरं आहे तुमचं काय तुम्ही सन्मानाला देणार आहे तुमच्या आणि बरं हे तर तुम्ही समाज मागावे काय केलं मुसलमानाने अजून हे शब्द वापरतोय ते शब्द वापरतोय याची होठ झाली म्हणते त्याचं होठ झाले म्हणते काय याची होठ झाले पुढं माझे बघा किती सोयीनुसार यांच्या बाजूने मतदान केलं की के मग मराठी चांगली मुसलमानाने मतदान यांच्या बाजूने केलं की के मग मुसलमानला चांगले दलितांनी यांच्या बाजूने मतदान केलं की मग दलित चांगलं ओबीशीनं गोरगरिबांचं यांच्या बाजूने मतदान केलं मग लय आहे म्हणते अनेसे वाजून नाही केलं जातीवादी काय जे भाई का काय जसं दाखवत नाही ते दलित का काय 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 शब्द आहे कोण कोण आहे सापडून घ्या देण्याची काय करायची मग तुमचं कोण मतदान केलं मुंगले संत हा तुमचं मतदान नाही केलं की लगेच दहा ते लगेच कापा करणार काय तुम्ही सत्ता चालेल बंगारी धावण्या हो कुंकडून आला काय डोकं खरं करायचं काम आहे मराठी मतदान नाही केलं म्हणलं मराठी जातीवादी जातीवादी आम्ही मतदान केलं तुम्हाला केलं म्हणलं चांगले मग आमचं बारा काहीच नाही मग म्हणताना ते करायला तयारी आहे का नाही नाही केलं आम्ही जातीवादी काय सत्ता चालव करावं हा जनतेची मयादा आहे ठवा जरा काय ते मुसलमानाने केलं तुमचं माघा लागला त्यांच्या लागर मागा तू मुसलमानाने बघतो तुमच्याकडे कस का लागतो बघतो मी बी आहे मुसलमाना नाटक करतात रे ह्या काय कळलं काय प्रत्येक चालला काय तुमचं ग नाटक मुसलमानाने मी थोडं धोरणात राहा ह्या आम्ही तुम्ही संग बघू बर तुमच्या अंगावर कोण येतो मी बघतो हिंदू धर्माचे देवता देवदेवतांना नाव ठेवायचं नाही मुसलमानांनी आणि हिंदूंच्या मुलींना त्रास द्यायचा नाही बघतो तुमच्या अंगावर कोण येतोय तो कोण त्रास देतो ते बघतो मी तुमचं आरक्षण कसं काय देत नाही ते बी बघतो कोणत मागायला गे मुसलमानाच्या कामान धामाचं कदलिताच्या मागा लागायचे कामान धामाचे गोरघरी भविष्याच्या मागा लागते सत्य ते मग काय तुम्ही काय कोणकडे बोलायला लागला काय मुसलमानाला बी हे कळायला पाहिजे एकजुटी नाही का बाजून राहायला पाहिजे इकडून कुठून घडी भर झाले ह्या पक्षात घडी भर झाले ह्या पक्षाला असं मुसलमानाने नाही केलं पाहिजे काय यांच्याकडून केलं मतदान लय चांगले मुसलमान आहे का नाही केलं की मग चांगले नाही मराठ्यांनी यांच मतदान केलं की मग मराठी चांगले नाही तर चांगले नाही दलितांनी जर यांना मतदान केलं तर लय चांगले नाही केलं की वाईट वा शिकवायला चाललं लोकाला ज्ञान होत नसतं आता आता शेतकऱ्यांच्या मागण्यापासून सगळ्याच्या अंबाल वाजायला लागते तरच तुमच्या कोण नाही तर तुम्हाला नुसता दिखाऊ माल धंदा होणार यावेळेस बघा तुम्ही ध्याना ठेवा देशांना तुम्हाला आहे आता लोक ते तुमचेच लोक तुम्हालाच भुसवणार आहेत नुसते तुमच्या आजूबाजूला हिरणार आहेत मतदाना दिवशी काळीच लावून टाकणार आहेत तुमची खरंच तुमचा कार्यक्रम करून टाकणार आहे तुमच्या आजूबाजूलाच फिरणार आहे तुमचे लोक तुमच्याच आजूबाजूला फिरणार तुमचेच लोक तुम्हाला फुसविणार आहेत बघा होते त्या शेतकरी तुमचं आवडत करा सध्या दलित मुस्लिम मराठा गोरगरीब ओबीसी हे बारा बोलत अठरा पगड जाते लोक फक्त फक्त याद्या कशा जाहीर कोणा कोणाला तिकीट देते कशे कशी कशी येऊतील कसे कसे मतदारसंघ सोडित फक्त तुम्हाला सहा पक्षाच्या लोकांना आणि सत्ताधाऱ्यांना वाटतय आमचं वातावरण लय गरम झालं आमचं वातावरण लय भारी तर ते तुम्हाला वाटतं लोक ते माझ्या बघते एकच दिशे डाव टाकणार लोक तुम्हाला सगळं वाटत आपलं सगळं घटरात गटारात गेलं आपण केलेली तयारी सगळी वायाला लागेल शांत चित्ताने नखरे बघत लोक तुमची कसे नखरेबा चाले नाटकी कंपनी चाली सगळे गोरगरीबाला फसितात गोरगरीबाचे रक्त प्यातात गोरगरीबाला त्रास देतात त्यांना मोठं करायच्या ऐवजी सगळं लुटून खाता सगळा महाराष्ट्र खाल्ला सगळा भारत देश खाल्ला आणि गोरगरीबाला सुविधा देत नाही नाटक कंपनी कस का तुम्ही त्यात प्रश्न सोडित नाहीत मराठ्यांचे बी मुसलमानाचे बी धनगराचे पण आणि शेतकऱ्याचे पण बघतोच कस काय सोडत नाही तुम्ही आचारसंहिचा मग तुम्हाला किती शेत पाटील साहेब आज दोन ऑक्टोबर आहे गांधी जयंती आहे गांधीजींनी स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये उपोषणाचा अखत्यार वापरला तुम्ही तेच अखत्यार वापरताय काय विचार आहेत तुमचे गांधीजीच्या भूमिकेबद्दल कारण तुमच्या जवळपास सव्वा वर्ष हे आंदोलन सुरू आहे गांधीजीच्या भूमिकेबद्दल गांधी जयंतीच्या आणि लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीच्या निमित्त सगळ्या देशवासियांना आपलं तुमचा शुभेच्छा देतो आणि चाललं कायदे धरून लोकशाहीला धरून संविधानाला धरून चालले महा चाललंय चाललंय छत्रपती शिवरायांचे विचार मानले त्यांचं हिंदू तुम्हाला मान्य त्या विचारावर मी चालतो काय म्हणतो गांधी विचारावर तर काय म्हणतो त्यामुळे शुभेच्छा देण्यात आज विचारावर बोलू नाही मी मात्र छत्रपती शिवरायांच्या विचारावर चालतो ते हिंदू तुम्हाला मान्य आणि मी चालणार कारण ती विचार देशाने स्वीकारले ते विचार मान्य पण मी संविधानाला धरून चालतो त्या लोकशाही प्रमाण मी चालतो धन्यवाद वर्ष हे आंदोलन सुरू आहे गांधीजीच्या मुली गांधी जयंतीच्या आणि लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीच्या निमित्त सगळ्या देशवासियांना प्रथमतः शुभेच्छा देतो आणि चाललं आता कायद्याला धरून लोकशाहीला धरून संविधानाला धरून चाललंय मग चाललंय चाललंय छत्रपती शिवरायांचे विचार मानतो त्यांचं हिंदू तुम्हाला मान्य त्या विचारावर मी चालतो काय म्हणतो गांधी विचारांबद्दल काय म्हणणार तुमचे गांधी विचार फायद्याचे आहेत आताचे नाही आज जयंती आहे त्यामुळे शुभेच्छा दिल्या आज विचारावर बोलू नाही मी मात्र छत्रपती शिवरायांच्या विचारावर चालतो ते हिंदू तुम्हाला मान्य आहे आणि मी चालणार कारण ती विचार देशानं स्वीकारले ते विचार मान्यत पण मी संविधानाला धरून चालतो त्या लोकशाही मी चालतो धन्यवाद सध्या दलित मुस्लिम मराठा गोरगरीब ओबीसी हे बारा बोलवतात अठरा पगड जातीचे लोक फक्त बघतायत आद्या कशा जाहीर करते कोणाकोणाला तिकीट देते कसे कशी युवते कसे कसे मतदारसंघ सोडित फक्त तुम्हाला सहा पक्षाच्या लोकांना आणि सत्ताधाऱ्यांना वाटतंय आमचं वातावरण लय गरम झालं आमचं वातावरण लय भारी फक्त तुम्हाल तुम्हाला वाटतं आणि लोक नुसते मजा बघते एकाच दिशे डाव टाकणार लोक तुम्हाला सगळं वाटलं आपलं सगळं गटाडात गटारात गेलं आपण केलेली तयारी सगळी व्हायला गेली शांत चित्ताने नखरे घेत लोक तुमची कसे नखरेबाज चाले नाटकी कंपनी चाली सगळे गोरगरीबाला फशीतात गोरगरीबाचे रक्त प्याता गोरगरीबाला त्रास देतात त्यांना मोठं करायच्या ऐवजी सगळं लुटून खाता सगळा महाराष्ट्र खाल्ला सगळा भारत देश खाल्ला आणि गोरगरीबाला सुविधा देत नाही नाटक कंपनी कस का तुम्ही आचारसंहिचा प्रश्न सोडित नाहीत मराठ्यांचे बी मुसलमानाचे बी धनगराचे पण आणि शेतकऱ्याचे पण बघतोच कस काय सोडत नाहीत तुम्ही आचारसंहितेचा मग तुम्हाला बी काच का, का दाखल शेतकरी